आपल्यासमोर दोन कविता सादर करणार आहे. त्यामध्ये पहिली कविता आहे विझवून दीप सारे, ही बा. ब. बोरकरांची कविता. खरं तर चढाओढीचं, सुखदुःखांचं आयुष्य आनंदाने जगल्यानंतर आयुष्याच्या शेवटाकडे जाताना मनामध्ये आलेल्या भावना बा. ब. बोरकर यांनी कवितेतून मांडल्या आहेत. कवितेचं शीर्षक आहे विझवून दीप सारे, विझवून दीप सारे. विझवून दीप सारे मी चाललो निजाया, विझवून दीप सारे मी चाललो निजाया, आता शाश्वताची उरली मुळी न माया, उरली मुळी न माया. मी पाहिले तयाचे वेल्हाळ रंग सारे, मी पाहिले तयाचे वेल्हाळ रंग सारे, तेव्हाच शाश्वताचे मी हेरिले इशारे, मी हेरिले इशारे. स्वर शब्द वेचलेले शोधून सर्व प्राणी, स्वर शब्द वेचलेले शोषून सर्व प्राणी, आजन्म ओविली मी त्यांची प्रसन्न गाणी, त्यांची प्रसन्न गाणी. ध्वनी त्यांतुनी कुणी आगळा निघाला, ध्वनी त्यांतुनी कुणी आगळा निघाला, त्याचाच छंद आता या लागला जीवाला, या लागला जीवाला. खेळून सर्व नाती उरलो पुन्हा निराळा, खेळून सर्व नाती उरलो पुन्हा निराळा, लंघून निघालो मी माझ्याही संचिताला, माझ्याही संचिताला. मिळू द्या मला मुळाशी सारी मिटून दारे, मिळू द्या मला मुळाशी सारी मिटून दारे, मोकाट वारियांनो थोडे मुकाट वारे, थोडे मुकाट वारे, थोडे मुकाट वारे. यानंतरची दुसरी कविता मी सादर करणार आहे दुःख ना आनंदही, आरती प्रभू यांची. आरती प्रभू यांची ही वैश्विक आणि चिरंतन कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे दुःख ना आनंदही. दुःख ना आनंदही अन अंत ना आरंभही, नाव आहे चाललेली कालही अन आजही, कालही अन आजही. मी तसा प्रत्यक्ष नाही ना विदेशी मी जसा, मी तसा प्रत्यक्ष नाही ना विदेशी मी जसा, मी नव्हे की बिंब माझे, मी न माझा आरसा, मी न माझा आरसा. एकला मी नाही जैसा, नाही नाही मी दुणा, एकला मी नाही जैसा, नाही नाही मी दुणा, मी नव्हे स्वामी माझा, मी न माझा पाहुणा, मी न माझा पाहुणा. प्रश्न की उद्गार नाही, प्रश्न की उद्गार नाही, अधिक नाही उणा, अधिक नाही उणा, जीवनाला एल नाही, पैल तैसा मध्यना, पैल तैसा मध्यना. याद नाही साद नाही, ना सखी वा सोबती, याद नाही साद नाही, ना सखी वा सोबती, नाद आहे या घड्याला अन घड्याच्या भोवती, अन घड्याच्या भोवती. सांध छाया आणि काया, सांध्य छाया आणि काया, जोडून यांचा दुवा, नाव आहे चाललेली, दूरची हाले हवा, दूरची हाले हवा. दुःख ना आनंदही अन अंत ना आरंभही, दुःख ना आनंदही अन अंत ना आरंभही, नाव आहे चाललेली कालही अन आजही, नाव आहे चाललेली कालही अन आजही, कालही अन आजही, कालही अन आजही, कालही अन आजही. धन्यवाद.